हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. कापण्या केल्यात का? खायलाच पाहिजे. माझं चाललेलं आहे कापण्या करायचं मस्तपैकी. सगळं झालेलं आहे तयारी. तेल पण गरम करायला ठेवलंय. कापण्या पण करून झालेत. हे बघू शकता, कापण्या झाले तर पीठ आहेच आणि इकडं तेल ठेवलंय मस्तपैकी. मग काय झालंय प्रॉब्लेम मला दाखवतच आहे ना. हां, चाललंय कापण्या करायला चाललंय. गॅस चालू करून घेते. काय चालू माहिती का? गॅस सुरू केला आणि इकडं तयारी करत बसले. खूप हे जाड आहे, टाकायचं आहे त्याच्यात तेलात, पण एक लांब होते तेलाचं. मी इथंच घेते जवळ. हे त्याचं आहे ना, टाकते. टाकून घेतल्या छानपैकी. कशा फुगायला लागल्यात बघू शकता. असं आकार तळणं म्हणतात त्याला. आणि कापण्या याच्यातला मेनू प्रथम क्रमांकाचा कापण्या असतो. नंतर तुम्ही दुसरं कुठले पदार्थ तळा, पण अशा आषाढ महिन्यात कापण्या करतात पहिले. आता उद्या शंकरपाळ्या ते पण करणार आहे. असं कसं फुगल्या छान. या छान मंद गॅसवरच करून घ्यायच्या छानपैकी. हे आपलं काढायला इथं पटकन <laughs> ठेवलेलं आहे. छान फुगले ते बघू शकताय. दुसरी बाजू पण केलेली आहे मी. छान गूळ, आता आपल्या गव्हाच्या पीठ, गूळ, थोडंसं बेसन पीठ आणि मोहन, याच्या एवढ्यातच आहे कापण्या. आणि झाल्यात छानपैकी. छान लागतात खुसखुशीत मस्त. फक्त जरा वेळानं पॅक बंद ह्याच्यात ठेवायचं. तर हवेच्या संपर्कात आले ना कठीण होतात. म्हणजे अजून काढून घेते, करपायचं नाही तर कर का. एक हातात फोन आहे म्हणून इथं असं ठेवलंय मी, बघू शकता. तेल पण त्याचं वितळलं पाहिजे ना सगळं.
आहा, छान झालेत. आता असं करते मी, जरा गॅस बंद करते, कारण का अजून करायचे आहेत. हो हो हो, बघा, बघू शकता कशा फुगल्यात मस्तपैकी. <laughs> अजून करून घेणार आहे, भरपूर आहे करायचं. काय इकडं बघू शकताय, इकडं पीठ ते आहे भरपूर आणि केलेल्या पण आहेत, कुंड भरून केलेल्या पण होत्या, केलेल्याच होत्या, मी सकाळी केल्या त्या. आणि आणि मग पीठ कसं ठेवलं म्हटलं संध्याकाळी अजून एखादा व्हिडिओ करू म्हटलं, पण पीठ ठेवलं तसं छानपैकी. बाहेर पाऊस पावसाचं वातावरण झाले म्हणजे बाहेर. चला आता कापण्या तळून घेते मस्तपैकी. आणि आता करायची आहे भेंडी, भेंडी करणार आहे मस्तपैकी. भेंडी कालेले करण्यासाठी तो चिराय ते चिरायला पण अर्धा किलो भेंडी चिरायला पण अर्धा तास लागतो. <laughs> तळून घेते सगळ्या, भेंडी चिरते. आणि बाहेरचं वातावरण बघू शकताय, ते बाहेर बसले ते लोक बघू शकताय. असं रस्ते सगळे जलमय झालेत, दिसतंय का? तो रस्ता आहे सगळं ते झालंय. आणि पडतोय पाऊस मस्त पैकी. कसं वातावरण दिसतंय मस्त, हिरवं हिरवंगार एकदम छान वाटतंय ना, बघू शकताय मस्त झालंय सगळं. असं आहे चाललेलं आहे म्हणजे पावसाचं. आणि महत्वाची काय झाले, कपडे सुकत नाहीत असल्या वातावरणात. कपडे करत करत टाकते की आता इथं पण कापण्या, व्हिडिओ करत करत कापण्या पण टाकते तेलामध्ये. काय चाललंय आणखी, कशा आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. रोना किसी को नहीं बताना चाहिए. हसो, हसकर जिओ. छान आता घेते करून हे कापण्या टाकलेल्या आहेत, बघू शकता. हे पण तेलात तळायला भरपूर करायचे आहेत आणि मला आवडतात, खायला पण आवडतात, करायला पण आवडतात. <laughs> काय आता झालं, तर काय नाही. चला घेते करून कापण्या. तेच म्हटलं कापण्याचं दाखवा म्हटलं, थोडंसं चाललेलं आहेत करायच्या. आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय छानपैकी. करपतील ना माझ्या कापण्या, करपतील ना. चला इसी बात पे धन्यवाद. या कापण्या खायला कुणा कुणाला आवडतात मस्तपैकी खुसखुशीत. आणि इथं छान दिसतंय, इथं दाखवतो, हा कॉर्नर छान दिसतोय. कशा फुगल्यात <laughs> माझ्यासारख्या. चला धन्यवाद.